नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून बीड येथील ओबीसीचा एल्गार मोर्चा आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भुजबलांनी समता परिषदेच्या माध्यमातून बीड येथे एक ओबीसीचा महा एल्गार मेळावा घेतला आणि त्या ओबीसी एल्गार मेळाव्याला बोलताना त्यांनी जरांगे पाटलांच्या प्रवृत्ती ही मराठा समाजाला खाली खेचणारी आहे, तर मराठी पक्षाच्या जे नेत्यांनी जरांगे पाटलांची जे नेतृत्व झुगारून द्यावं आणि जे मराठी नेते आहेत त्यांनी जनतेला एक साथ द्यावी अशी त्यांनी अपेक्षा या मेळाव्यामध्ये केलेली. प्रचंड असा मेळावा या ठिकाणी होता. विविध पक्षाचे सर्व आपले झेंडे बाजूला ठेवून ओबीसीचा एल्गार मेळावा या ठिकाणी यशस्वी झाला. गोपीनाथ मुंडे यांचा वंजारी समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी होता. माळी समाज समता परिषदच्या माध्यमातून होता. आगरी समाजचे नेते राजाराम पाटील हे त्या ठिकाणी होते, हाके होते, धनगर समाज होता, अनुसूचित जाती जमातीची लोक होती, 12 अलुतेदार आणि बलुतेदार मोठ्या संख्येने या सभेमध्ये उभे होते. 2 ते 3 लाखाच्या हून प्रचंड असा हा मोर्चा होता आणि या मोर्चामध्ये विविध नेत्यांची वेगवेगळ्या जे काही जातीचे घटक पक्षांनी या ठिकाणी वेगवेगळ्या जातीचे नेत्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर आपले विचार व्यक्त केले. भुजबलांनी घणाघात भाषण करून मराठा समाजाला जाणीव करून दिली की आपण जो जरांगे पाटील हा जाती जातीमध्ये भेद निर्माण करतो, मराठी आणि ओबीसीमध्ये एक भेद निर्माण करतो आणि त्यामुळे महाराष्ट्राचं वातावरण कलुषित झालेलं आहे. महाराष्ट्राची सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि यासाठी मराठा नेतृत्व आहे. जरांगेसारखे नेतृत्व बाजूला करावं आणि सामोपचाराने भूमिका घ्यावी. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती एक ठेवून महाराष्ट्रावर एक तो मराठी अस्मिता टेवत ठेवून मराठ्यांचा जो राज्यध्वज आतापर्यंत फडकवला, आतापर्यंत मराठ्यांनी ज्या पद्धतीनं राज्यकारभार केला, महाराष्ट्राचे जे काही इतर मुख्यमंत्री झाले त्या मुख्यमंत्र्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन महाराष्ट्र विकासाकडे नेला आणि महाराष्ट्राचा विकास असाच पुढे जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली 18 पगड जातीने आता हा रथ पुढे न्यावा अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आणि सरकारला देखील इशारा दिला. तर ओबीसींच्या वर अन्याय केला, ओबीसी समाजाला दूर ठेवून तुम्ही विकास साधण्याचा प्रयत्न केला तर आगामी निवडणुकीच्या काळात ओबीसी हे कोणालाही माफ करणार नाही. आणि ओबीसी समाजाला त्यांनी आवाहन केलं, ओबीसी समाजाच्या हिताला जो पक्ष पाठिंबा देईल त्यांनाच निवडून द्या, जो उमेदवार पाठिंबा देईल त्यालाच निवडून द्या आणि जो ओबीसीच्या हिताच्या विरोधात भूमिका घेईल त्याला खाली पाडा, आडवं करा, असं त्यांनी स्पष्ट शब्दात या ठिकाणी सांगितलं. प्रचंड गर्दीत ही सभा झालेली आहे आणि एल्गार मोर्चा यशस्वी झाला, एकूण चित्र आहे. बघूया या संदर्भात सरकार कशा प्रकारे भूमिका घेते. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.